नमस्कार. शरद पवार हे असे एक रसायन आहे की त्यांचा ठाव कधीच कुणाला लागत नाही. ते जे बोलतात त्याच्या विपरीत हमखास घडण्याची शक्यता असते असं म्हणतात. समुद्राचा तळ आणि शरद पवार यांच्या मनाचा ठाव आजवर कोणाला सापडलेला नाही. त्यांनी केलेला एखादा इशारा असो किंवा बोलता बोलता केलेले एखादे विधान असो, लोक त्याचा अर्थ काढत बसतात आणि तोपर्यंत शरद पवार यांना जे करायचं आहे ते करून झालेलंही असतं. राजकारणातील त्यांचे डाव तर कधी कोणाला कळतच नाहीत. काही न बोलता संयम राखून ते असा काही डाव टाकतात की समोरचा चितपट कधी झाला हे चितपट होणाऱ्याला देखील लवकर कळत नाही. आता तर लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामुळं साहजिकच त्यांच्या पोतडीतील एक एक डाव बाहेर येताना दिसत आहेत. मराठा नेते स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नींना त्यांनी राजकारणात आणण्याचा एक डाव टाकून बीडमध्ये मोठी खळबळ उडवून दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे एक एक डाव पडत असताना आता त्यांनी सहज म्हणून केलेलं एक विधान अनेकांची झोप उडवून गेलाय, कित्येकांना हादरा देऊन गेलाय. शरद पवार हे बोलले जरी सहज असले तरी ते सहज कधीच नसते, कारण शरद पवार हे उगी बोलायचे म्हणून काहीतरी बोलून जाणारे नेते नक्कीच नाहीत. त्यांच्या प्रत्येक शब्दाला काही ना काही अर्थ असतो. ते बोलतात आणि सगळे नेते त्यातला अर्थ त्याचा अर्थ लावण्याचा अयशस्वी प्रयत्न करीत असतात. अर्थात हे महाराष्ट्राने अनेकदा पाहिलेलं आहे, अनुभवलेलाही आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपा प्रणित महायुतीला शह देण्यासाठी सर्वाधिक ताकद लावून असलेले शरद पवार यांनी आपले राजकीय फासे टाकायला सुरुवात केली आहे. शरद पवार हे प्रत्यक्ष लोकसभा निवडणूक लढवत नसले तरी महायुतीच्या उमेदवाराविरोधात कशा प्रकारे मोर्चे बांधणी करता येईल या दृष्टीनं त्यांचा अनुभव फार महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी शरद पवार नेहमीप्रमाणे ठिकठिकाणी फिरून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. एकीकडे बारामतीत प्रचारावर लक्ष ठेवून राहणं आणि दुसरीकडे आपल्या पक्षाचे उमेदवार निश्चित करणं अशी दुहेरी जबाबदारी शरद पवार यांच्यावर सध्याही आहे. अशातच आता राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांना लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची विनंती केली आहे. हो, असे शरद पवारांनीच सांगून टाकले आहे. शरद पवार यांनी पुण्यातील मोदी बागेत त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. यावेळी त्यांनी लोकसभेचे जागा वाटप आणि सद्य राजकीय परिस्थितीवर बरंच काही भाष्य केलं. यावेळी त्यांनी उपस्थित पत्रकारांना सांगितलं, पक्षाचे कार्यकर्ते मला माढा, सातारा किंवा पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी आग्रह करीत आहेत.
पण मी माझ्या राजकीय आयुष्यात चौदा निवडणुका लढलो, आता किती निवडणुका लढू, आता माझी निवडणूक लढवण्याची इच्छा नाही, असं शरद पवार यांनी सांगितलं. त्यांच्या या वक्तव्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की यामागे नक्की दडलंय काय. शरद पवार यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे, त्यामुळे शरद पवार यांची प्रत्येक कृती किंवा राजकीय वक्तव्य हे तोलून मापून केलेलं असतं. आपल्या वक्तव्याचा काय अर्थ काढला जाऊ शकतो याचीही त्यांना पुरेपूर जाण असते. त्यामुळे शरद पवार यांनी नेमके आत्ताच ऑफ the record गप्पामध्ये मला कार्यकर्ते लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह करीत आहेत असं वक्तव्य का केलं असावं याविषयी राजकीय वर्तुळात तर्क वितर्क लढवले जाऊ लागले आहेत. कार्यकर्त्यांचा मान राखून शरद पवार यांनी लोकसभा निवडणूक लढवायचे ठरवलेच तर पुण्यात त्यांच्यासमोर भाजपचे मुरलीधर मोहोळ, तर माढ्यात त्यांच्यासमोर रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि साताऱ्यात त्यांना भाजपच्या उदयनराजे भोसले यांच्याशी लढत द्यावी लागेल. तसे घडल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी रंगत येण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी एक विधान केलं, पण त्यामागे नक्की काहीतरी आहे असं अनेकांना वाटतं. त्यांच्या या विधानाने अनेकांना विचारात पाडलं आहे, तर कित्येकांना बुचकळ्यात टाकलं आहे. शरद पवार नाही म्हणत असले तरी ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार काय? मोखेच्या वेळी त्यांनी टाकलेली ही गुगली तर नाही ना? काय आहे शरद पवार यांच्या मनात आणि डोक्यात? महाराष्ट्रातील धुरंधर तर डोके खाजवत बसले आहेतच, पण तुमचा काय अंदाज आहे? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपला अंदाज व्यक्त करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. तुमच्याकडून मिळत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जाता जाता एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.